जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्र महाराज यांच्या प्रेरणेने पर्यावरण रक्षणाचा संदेश देणाऱ्या वसुंधरा पायी दिंडीनिमित्त अखिल भारतीय हिंदू संग्राम सेना उत्तर रायगड तालुका पेण तर्फे वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. पर्यावरणात होणारे बदल, ग्लोबल वॉर्मिंग, त्यामुळे झाडे लावणे, त्याचे संवर्धन करणे आणि प्लॅस्टिकचा वापर कमी करणे अशा पर्यावरण संदर्भात जनजागृती करत अखिल भारतीय हिंदू संग्राम सेना उत्तर रायगड पेण तालुका यांच्या वतीने उंबर्डे फाटा येथे 150 झाडांची लागवड करण्यात आली. यामध्ये असंख्य संग्राम सैनिकांनी सहभाग घेतला होता. गुरुमाऊलींच्या शिकवणीप्रमाणे एक पेड गुरु के नाम म्हणून हा उपक्रम घेण्यात आला. यावेळी अखिल भारतीय हिंदू संग्राम सेना उत्तर रायगडचे पेण तालुका कॅप्टन वसंत म्हात्रे, सह कॅप्टन नारायण म्हात्रे, तालुका महिला सह कॅप्टन मनीषा लेंडी, डोलवी मेजर नंदा पाटील, पेण मेजर संध्या झेमसे, कणे मेजर विनोद पाटील, गडप मेजर मनीषा कोटेकर, हमरापूर मेजर अशोक म्हात्रे, शिर्की मेजर मारुती पाटील, तळवली मेजर शिवतेज वाघमारे, मामा केबारी, भगवान नाईक, वडखळ मेजर चंद्रकांत गुजरे, भास्कर वाघमारे, चंद्रकांत पवार, ईश्वर वाघमारे, माया ढुमणा, रामचंद्र पाटील, सावित्रीबाई धनवे आणि इतर मेजर उपस्थित होते.
परमपूज्य कानिफनाथ महाराज की जय. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य की जय. समर्थ सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय. जय सियाराम. आपण आज या ठिकाणी ह्याकरता जमलो आहोत की हल्लीचं वातावरण म्हणजे असं ग्लोबल वॉर्मिंगचं आहे. त्यामुळं म्हणजे दूषित हवामान, झाड वृक्षतोड सगळी झालेली आहे आणि हवामान म्हणजे प्रदूषण खूप वाढलेलं आहे. त्यामुळे आमच्या जगद्गुरू माऊलींनी या म्हणजे प्रत्येक वर्षी, ही तिसरा वर्ष आहे, वसुंधरा पायदिंडी चालू केलेली आहे. या वसुंधरा पायदिंडीचे म्हणजे खास वैशिष्ट्य असे आहे की म्हणजे झाडं लावा, वृक्षारोपण, म्हणजे वसुंधरेचं म्हणजे जतन करा तुम्ही. आणि म्हणजे काय झालं आहे, हल्ली म्हणजे वातावरणामध्ये खूप म्हणजे धुळीचे कण सगळे म्हणजे भरपूर हे झाले असल्यामुळं म्हणजे सगळ्यांना त्रास होत आहे. लोक म्हणजे झाडं तोड करून मोठमोठ्या इमारती बांधतात. त्यामुळे ग्लोबल वॉर्मिंगचं, अवकाळी पाऊस असं म्हणजे वातावरण झालेलं आहे. तर आम्हाला म्हणजे नरेंद्र मोदीजींनी पण सांगितलेलं आहे, एक पेड माँ के नाम. तसं आम्हाला गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे की एक पेड गुरु के नाम. ह्याप्रमाणे आम्ही प्रत्येकाने ठरवलेलं आहे की 21 झाडं लावायची आहेत. ते आमचं 3 तारखेपासून 17 ऑक्टोबरपर्यंत हे म्हणजे वृक्ष लागवड चालू आहे आमची. आणि त्यानिमित्ताने आम्ही सर्व सांप्रदायिक जगद्गुरु श्रींचे शिष्य वृक्षारोपण करत आहोत. एकूण संग्राम सैनिकांनी एकूण आमची 150 झाडं लावलेली आहेत आणि प्रत्येकाने सात सात झाडांचं म्हणजे लावण्याचा असा प्रयत्न केलेला आहे. तर ही झाडं आमची पुढे जाऊन वातावरणामध्ये बदल करतील ह्याची आम्ही म्हणजे नक्कीच झाडांची काळजी घेऊ आणि पुढे हे झाडांची म्हणजे जतन करू आम्ही.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.